तर चला मित्रांनो, आज आलोय सासूरवाडीला गणपतीला. काय रे गणपती ना, तर मी जास्त कुठं जात नाही, त्याच्यामुळं मला काय एवढा माहीत नाही जास्त. कधीचे खाली जातो गणपतीला, गावाला पण जात नाही. तर चला आज सोनाली तुम्हाला काय सगळं सांगणार आहे, कारण की सोनालीच्या घरी आलोय ना, बरोबर ना? तर आज सोनाली तुम्हाला सगळा दाखवेल सासरवाडीचा.
बरोबर.
सोनालीचा मोठा भाऊ आहे आणि दादा बोलतो आम्ही काय काय का
नमस्कार कर युट्यूब फॅमिली, नमस्कार कर.
काय तर मी भाऊजी साडू वगैरे मला येत नाही, त्याच्यामुळे मी दुसरा काय बोलत नाही, त्याच्यामुळे आम्ही भाऊ भाऊच बोलत असतो. तर चला मित्रांनो, आता सगळ्या सासूरवाडीच्या माणसं आपल्या फॅमिलीला भेटू. सोनालीचा भाऊ पण काय सगळी दाखवतो तुम्हाला आणि गणपती पण दाखवतो. आणि मायरा काय तुला बोलायचं आहे का? काय हाय कर, हां लॉलीपॉप दाखव, सांग खा मित्रांनो, बोल खा, बोल खा.
लॉलीपॉप आणले दाखव, लॉलीपॉप दाखव, त्याच्यात दाखव त्याच्यात.
हा तर इकडं बघा गणपतीसाठी नैवेद्यासाठी काय मोदक थांब रे माई,
मोदक, ये मोदक मोदक
मोदक आहे. तर गणपती बाप्पाला एक नैवेद्य दाखवतील आणि सगळी माणसं इथे बसलेली आहेत तीच खातील जास्त. आणि सोनाली बोलते, मावशी बोलते का तुझी बायको मोदक बनवायला शिकली, म्हणून आता मोदक बनवायला दाखव का एक बनवून कशी बनवते बघू, बरोबर बनवते का कसा. तर घाई कर जरा, घाई कर, हात चाला की.
थांबा ना जरा, करते घाई.
हा तर पहिला सरळ बसते, वाकडी बसते नव्हती.
दाब पटापट वाट्या.
तर चला तिला तर वाटी करू दे, लई टाइम लागतो तिला, नंतर दाखवतो
हा थांबा थांबा जरा.
इकडे दाखवलंस का?
दाखवतो ना.
इकडे दाखव तोपर्यंत वाट्या बंद केल्या.
तर बघा आपला गणपती बाप्पा असा आहे मित्रांनो, असा डेकोरेशन आहे आपला. तर बोला कमेंटमध्ये डेकोरेशन आवडला की नाही.
रात्री इमर्जन्सी मध्ये केलेला डेकोरेशन आहे.
तर रात्री इमर्जन्सीमध्ये माझा तर काम चालू होता, त्याची मुलं इमर्जन्सीमध्ये केलाय डेकोरेशन.
मला सगळ्या एकाच कलरचे का आणल्या रे?
आहेत ना त्याच्या कलरचे आहेत.
ए सगळी बाय करवी पण आपला रसिक येत नाही. तिला येत का बरं येऊन?
तर सोनालीला मित्रांनो झाला 1 तास वाटी बनवायला. किती टाइम लागला? 5 मिनिटं झालं का?
ए भरताना दाखव. मोदक भरताना.
सोनाली सगळी ओळख करून दे.
हा थांबा, देते ओळख करून.
हा
सोड मला आहे ना जीभ लावून.
ते तुम्हाला दाखवण्यासाठी ती चांगली मोदक बनवायला लागले, नाही तर मला नाही वाटत एवढा भारी बनवताय असं तिला.
नाही, पण मी प्रयत्न करते, मला येत नाही. मी असं नाही बोलत का मला येतात, पण मी प्रयत्न करते.
प्रयत्न करून बघायला पाहिजे, नाही का?
थांब.
तिथं दादा पण व्हिडिओ घ्यायला लागलाय वाटतं.
काय का आली नाही? हा.
हा बघा मोदक कल्या आलेले नाही वाटत.
कल्या मग फुलला असेल तो, फुलला तर नाही ना?
इथे गॅप आला, इथे गॅप.
बोल, टाइम झाला त्याच्यामुळे.
तिकडे ते तेल लावायला आलीच नाही.
मोदकला बोलतो कले नाही आल्या, तर आल्यात मित्रांनो कले, पण अजून डिझाईन करते चांगला. तर हे बघा मोदक किती झाल्यात. आणि हा मोदक काय बोलते त्याला,
हो का? होय.
पुरण पोरी.
पुरण आहे. तर चला आता सोनाली पुढचा व्हिडिओ काढेल. तर मित्रांनो आता पुढचा व्हिडिओ सोनाली ओळख करून देईल तुम्हाला सगळी सासूरवाडीची माणसांना. तर बघा काय काय करतात सगळी जण, एक कुठं बसला एक कुठं वाकडा तिकडा, सगळी कधी.
आता तुझे बनवलंच नाही मोदकची बात करतो. तुला मेसेज केला रिप्लाय का दिलाच नाही, येणार आहेस का करून व्हॉट्सअपला.
मला पण इथं येऊन 2-3 तास झालाय, बोलतो लवकर या लवकर, अजून काय झाला नाही यांचा. काय झाला
आता मी काय आता मोबाईल मध्ये काल मेसेज केला होता, तू आता रिप्लाय
ना मावशी बघा, कुठले पण व्हिडिओ बर्थडे असो किंवा काय असो, मावशीचा ठरलेला ड्रेस आहे ह्यो. त्याच्यामुळे नवीन गणपतीला नाईटी घेतलाय.
तिला काल मेसेज केला होता, आता रिप्लाय दिला.
मावशी लागले व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ नाही, व्हिडिओ कॉलवर.
मावशीने गणपतीला नवीन नाईटी काय घेतली? मावशी मावशी गणपतीला नवीन ड्रेस घेतलास? तर बघा मावशीने नवीन ड्रेस घेतलाय. मावशीचा बर्थडेला वगैरे याच असतं मस्त. कधी पण कुठं पण.
रक्षाबंधनला पण माहिती.
रक्षाबंधनला पण नाईटीवरच होता.
नाही, रक्षाबंधन होती ना.
तर बघा सगळ्या मिळून मोदक बनवलं, मावशीने नेलं तिकडं. तर चला आता सोनाली पुढचा व्हिडिओ काढल, सगळी ओळख करून देईल.
हे काय डोळे चोळत रडतेस?
काढशील ना? किरण आलाय तिकडनं थंडा वगैरे घेऊन.
हे बघ, हे बघ, किरणनी हे बघ काय आणलं, हे बघ.
माझा सर्वात मोठा मेहुणा आहे. तर मित्रांनो यांच्या घरी गणपती आहे मोठ्या मेहुण्याचे, तर तुम्हाला आमंत्रण द्यायचं आहे का कोणाला आपल्या युट्यूब फॅमिलीला?
आमंत्रण द्यायचंय का आमच्या युट्यूब फॅमिलीला?
तर त्याची स्माईल बघा किती भारी आहे मोठ्या मेहुण्यांची. काय रे लाजतो थोडा.
आता तो कालच जरा केस कापून आलाय आणि सिंग वाला केस.
हा. आणि आणि हा त्याच्यापेक्षा लहान आहे.
हा, ह्यो 2 नंबरचा आहे.
ए, याला नवस आहे अजून.
ह्यो 2 नंबर, ह्यो 2 नंबरचा भाऊ आहे.
हा हा
याचा कसं आता यांनी ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स केलेला आहे, याला काम भेटलेलं नाहीये.
हा हा.
हा 1 महिन्यानंतर कामाला जाईल, पगार आल्यावरती हा केस कापेल म्हणून त्यांनी वाढवलेले.
हा. तर सोनालीने अशा प्रकारे भावांची ओळख करून द्यायला लावले.
आणि हा 3 नंबरचा आहे ध्रुव.
याने का नाही केस कापले?
तो बघा, तो कॉलेजला जातो, तो आता लाजायला लागले, नंतर तुम्हाला दाखवते. नाही, ह्यो माझा सर्वात मोठा दादा आहे, खूप कामाचा आहे,
अरे सगळ्या इज्जत काढायला लागले.
खूप कामाचा आहे, सगळी कामं करतो तो. डेकोरेशन सांगा, सगळी कामं.
आणि हे कुठून आलं?
इकडे इकडे आपल्या व्हिडिओ मध्ये हाय.
यो माझा दादाचा मुलगा आहे, 3 नंबरचा मुलगा आहे. हा त्यांच्या मामाचा मुलगा आहे आकाश. ही माझी आजी, आजी हाय का?
आजी लागली भाजी करायला.
आजी भाजी करते.
आधी हात जोडते पण.
दादाची ओळख करून द्यायची झाली.
हा, यो माझा 2 नंबरचा दादा आहे.
अरे 2 नंबरचा इकडे पण सांगते, 2 नंबरचा कुठला?
हा तर
तो एक नंबर.
हा अच्छा हा.
तो 1 नंबर ना, किरण 2 नंबर.
नाही, ही गोंधळली मित्रांनो बघा.
गोंधळली नाही, गोंधळली म्हणजे हे माझ्या काकाचे मुलं आहेत, हे माझे मोठे बाबाचे मुलं आहेत, असं आहे.
आता रड. हा हा, अच्छा अच्छा,
आता बरोबर झालं.
आता बरोबर झाला.
तर हा हा
तिथे थापड मारा ना कोणीतरी.
व्हिडिओ काढतो.
मग व्हिडिओत बोलशी ती रडल ना बहिणीस.
ए, असा बोलायचा का?
हा तर चला सुमसान.
हा चला, हा माझा एक 2 नंबरचा दादा आहे.
नाही निघत ती.
हा
यांना 2 मुली आहेत.
पण नाही निघत ना ती.
हा हे पण भिवंडीलाच राहतात.
400 होतं.
नाही, माझी आत्या आहे, ही आता साडी घालेल थोडे दम्यात ना ग आत्या, साडी घालशील ना?
नाही निघते.
मावशी लावला त्यात ऑलरेडी.
मी जमा करून ठेवलेलं ते, मी यूज नव्हतो करायचो.
आणि मामीची ओळख.
हा, ही माझी काकू आहे.
अरे नुसतं कपडे भेटायचे त्याच्यात, काही शर्ट टी शर्ट भेटायचा, पॅन्टी भेटायच्या.
लाजते ती आता, झाडू मारते, काम करते.
मग दहावीला झापायचा कपडे काढून
आता आरतीला सुरुवात करतो. या तुम्ही पण आरतीला बघा आमची आरती कशी असते ते.
ए, सगळा खरा आहे.
हातात पकड, हे बघ, असा वाट आहे बघ, असा वाट, असा वाट, हे बघ,
तीर्थ कुठे आहे? प्रसाद कुठे आहे?
हा
असा पकड,
आणला.
फ्रीजमध्ये ठेवला आम्ही.
इकडनं असं पकड, सोड ना, असा पकड.
काय आणून ठेवला?
तर चला आरती झाली आपली. आता या काय आरती घ्यायला लावली काय.
तीर्थ
बायू, हाय बायू, हॅलो.
आरती करते तू? मग
आरती नाही करत तू?
आता प्रसाद तीर्थ
दे या ठेवायचा, दे ठेवू आता नंतर. हा
लस्सी
लसी दुर्बोध लसी
कोणी बनवलाय? अरे याच्यात कोथिंबीर नाही टाकली.
कोथमीर नाही रे, त्याला बोलते आत्या.
टाक नाही द्या.
त्यांना लसी आहे नाही.
ये.
चला दर्शन करायला,
तर चला आता पाया पडून घेऊ आम्ही.
दर्शन करायला.
आरती झाली, आता दर्शन घेऊ.
रिटर्न घ्यायचा टाइम वेगळा असतो.
इकडे बघा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलाय, मोदक, डाळ भात, शिरा वगैरे सगळं दाखवलंय मस्त पैकी. तर तुमच्याकडे नैवेद्य काय दाखवलं जातं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. दादाचा काय काम चालू आहे तिकडं? मॅकॅनिकल काय काम चालू आहे?
इकडे चालू आहे बनवतो.
मॅकॅनिकल. तर दादाला कुठं पण मॅकॅनिकलचा काम असेल तर सांगा,
मेकॅनिकल म्हणजे सगळंच काम, बांधकाम,
A to Z. तर चला आमची आता जेवायची तयारी झाली, जेवण करून घेतो.
वीटभट्टी काम. यो दादा आमचा लूम लूम खात्यात आहे.
मी तर पहिला एक नंबर हात धुतलाय.
हा भात, ही मिक्स भाजी आहे, ही डाळ, हे मोदक, या भरलेल्या मिरच्या.
थोडं आली है भाजी, थोडी आली है.
आता सगळे बसले जेवणासाठी.
कधीच नाही खाल्लं, ती पण नाही जेजुरीला पण मी ह्याच घालून गेले. कुठे पण हीच अशाच पॅन्ट घालून गेलो.
यांची चालले चर्चा चालले. भात वाढायची सुरुवात केले.
नंतर घे जेवायला बसल्यावर तू वाढ पटापट जा. बस इथं.
बसले आता जेवायला. मायरा तू जेवते? हाय कर.
हा.
जेवायला बसले आता मस्त. देव बाप्पाला पण नैवेद्य दिलाय.
आता लेडीजची बारी जेवायची आणि बाप्यांची वाडी बारी वाढायला. बघा असं आरीबारीने करावं लागतं. तर बघा कसं जेवतात, खाली बघून असा
वरती बघून जेवत नाही.
वरती बघून नाही जेवत.
खाली बघून जेवते तो वरती बघून जेवते.
नाही यो वाडी यो वाढणार आहे नाही यो
पाणी देणारा, वाटर देणारा.
कोण. हा.
काय ग?
तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो भिवंडीचे गणपती बघायला. तुम्ही पण या गणपती बघायला, लय मजा येते गणपती बघायला. तर रात्री आम्ही गणपती बघायला जातो. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye bye.